मुरारी त्रिपुरांतकारी भानु सुतो गुरुश्च शुक्र शनिराव केतव कुरुवंतु सर्वे मम सुप्रभातम श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ सुप्रभात मंडळी अध्यात्म कलियुगातल्या चॅनेलवरती मी वैदिक ज्योतिषी गणेशात्री शुक्ल आपल्या सर्वांचे स्वागत करतो मित्रांनो आपण भरभरूत प्रेम करत आहात लाईक करत आहात शेअर करत आहात परत कमेंट येत आहे पुन्हा मी एकदा सांगतो आपल्याला ज्या काही शंका असतील त्या शंकांचे उत्तर मी आपल्याला व्हॉट्सअपवरती देईन व्हॉट्सअप नंबर खाली दोन्ही येतात दोन्ही व्हॉट्सअप नंबर आहेत आपण त्याच्यावरती शंका विचारू शकता परंतु जर आपले एखादे प्रश्न असेल किंवा आपल्याला पत्रिका दाखवून मार्गदर्शन हवे असेल तर सशुल्क आहेत त्याची आपल्याला फी भरावी लागते लक्षात ठेवा त्यानुसार आपल्या वेळेनुसार माझ्या वेळेनुसार मी आपल्याला नक्कीच मार्गदर्शन करेन आज आपण जे साप्ताहिक राशी भविष्य सुरू करणार आहोत ते सव्वीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर दोन हजार चोवीस हे असे असणार आहे मित्रांनो मी ज्या ह्या आठवड्यातलं आपल्या जे जे रेमेडीज सांगणार आहे ती सगळ्यांना कॉमन आहे पण ती तुम्ही नक्की करा याचा आपल्याला नक्की फायदा होईल गेल्या वर्षी मी कोणाला सांगितलं तर ते त्यांनी केलं त्यांनाही त्याचा फायदा झाला तर मी आपल्याला व्हिडिओच्या शेवटी नक्की सांगेल ती रेमेडीज तुम्ही करा चला तर सुरू करूया साप्ताहिक राशी भविष्याला सव्वीस ऑगस्ट एक सप्टेंबर दोन हजार चोवीस साप्ताहिक राशी भविष्य कन्या राशी व्यावसायिकांना व्यवसायात मनाप्रमाणे लाभ आपल्या व्यवसाया संबंधितच सीजन चालू आहे श्रावण मास चालू आहे किंवा आता पूजा अर्जेच्या दिवस आहे त्या संबंधित जर आपला एखादा व्यवसाय असेल तर नक्की आपल्याला दुप्पट फायदा होणार आहे परंतु आपण त्यामध्ये नवीन अपडेट्स आणण्याचा सुद्धा प्रयत्न करा नवीन गोष्टींचा अवलंबन करा म्हणजे त्याच्यात वापरा आणि त्याच्यातून फायदा करून घ्या फक्त जुन्या पद्धतीतच राहू नका आपल्या व्यवसायामध्ये नवीन अपडेट्स करण्याचा प्रयत्न करा नक्की आपल्याला त्या व्यवसायामध्ये मनाप्रमाणे लाभ सुद्धा करून घेता येईल त्यामुळे आपल्याला यश मिळेल आपण आनंदी उत्साहात असाल उत्साहात असाल कुटुंबामध्ये एखाद्या शुभ कार्य किंवा धार्मिक कार्याचे सुद्धा आयोजन नियोजन आपण या सप्ताहाच्या शेवटी करू शकता आणि ते चांगल्या रीती पूर्ण केल्यामुळे किंवा चांगल्या रीती आयोजन केल्यामुळे आपल्या कुटुंबातील वरिष्ठ ज्येष्ठ जे आहेत त्यांचे आपल्याला शाबाशी लागवेल ते आपले कौतुक करतील आणि आपल्याला त्याचा फायदा होईल आता नोकरीच्या ठिकाणी जर असं काही एखादं का गोष्ट असेल तर सुद्धा आपल्यावरती वरिष्ठ खुश असतील आणि नवीन पदाची सुद्धा किंवा एखाद्या नवीन गोष्टीची जबाबदारी आपल्याला देतील ती आपल्याला स्वीकारावी लागेल ती आपल्या आवडीचीच असेल आता आयुष्यात संबंधित मोठे सुद्धा या सप्ताहात घ्यावे लागू शकतात काय होईल एखादा मोठा निर्णय आपल्या पुढच्या भविष्य काळासाठी गुंतवणूक असेल किंवा विकणे विकत घेणे किंवा काही गोष्टी करणे अशा गोष्टीसाठी सुद्धा आपल्याला एखादी मोठी ऑफर या सप्ताहात येऊ शकते त्याचा सुद्धा आपण चांगल्यापैकी फायदा घेऊ शकतो या सप्ताहात आपल्या त्यासाठी शुभ तारखा आहेत सव्वीस आणि सत्तावीस शुभ अंक असणाऱ्या आठ आणि रंग असणाऱ्या काळा याचा आपण लाभ करून घ्या मित्रांनो या, या।, या सप्ताहात आपण जी रेमेडीज करायची किंवा उपाययोजना करायची आहे हे खूप युनिक म्हणजे पौराणिक आहे आणि ते सगळ्यांनाच माहिती नाहीये परंतु आपण ती करा आणि त्याचा नक्की आपण अनुभव घ्या खूप लोकांना या गोष्टी माहीत असत नाही वर्षाच्या ज्या चोवीस एकादशी आहेत कृष्ण पक्षातल्या आणि शुक्ल पक्षातल्या प्रत्येक एकादशीला वेगवेगळं फळ आहे आणि त्याचे फळ वेगवेगळे मिळते ते एकादशी केलं आणि प्रत्येकांची नावं सुद्धा वेगवेगळी आहेत त्याचप्रमाणे एकोणतीस तारखेला जी एकादशी आहे त्याला खरं तर आता म्हणताना म्हणतात आपण काय म्हणतो अजय एकादशी म्हणतो पण त्याचं खरं नाव कृष्ण एकादशी आहे कृष्ण एकादशी असं त्याचं नाव आहे आपण अजय एकादशी म्हणतो आता ह्या एकादशीला आपण जे एखादे व्रत केले किंवा एखादी पूजा अर्चा विष्णूची उपासना जर केली तर त्याचं फळ काय मिळतं असं सा सांगितलंय शास्त्रामध्ये हरिश्चंद्र राजाला गौतम ऋषीने सांगितलेली गोष्ट आहे आणि उपाय करायला सांगितलं एकादशीचा उपास करायला सांगितलं होता पूर्वजन्मापासून पूर्वजन्मामुळे जर आपल्याला ह्या जन्मामध्ये काही त्रास होत असतील किंवा सतत काही गोष्टी तरी आपल्याला भोगावे लागत असतील किंवा निगेटिव्ह घडत असेल गेल्या जन्मामुळे हे मी पूर्व सांगते पूर्वजन्मामुळे किंवा पूर्वजन्माच्या पापामुळे कृत्यामुळे तर ह्या एकादशी केल्यामुळे त्याचं निवारण होत असं पुस्तकांमध्ये ग्रंथामध्ये त्याचा उल्लेख आहे गौतम ऋषींनी जेव्हा हरिश्चंद्र राजाला सांगितलं केव्हा सांगितलं तुम्हाला हरिश्चंद्र राजाची कथा आपल्याला माहितीच आहे की प्राचीन काळामध्ये विश्वामित्राची दक्षिणा देण्यासाठी स्वतःचं घर दाळ मुलं बाळ सुद्धा त्याला विकावी लागले आणि शेवटी त्याला स्मशानात काम करावं लागलं तर अशा स्थितीमध्ये त्याचं पुन्हा नीट व्हावं याच्यासाठी त्याला सांगितलेली ही कृष्ण एकादशी म्हणजे अजा एकादशीचं फळ सांगितलंय तर आपण मुद्दाम या एकादशीच्या दिवशी एखादं व्रतवैकल्य करा उपास केला तर अतिउत्तम कारण श्रावणातलाच आहे तो आणि तो उपास किंवा विष्णूची कुठली उपासना विष्णू सहस्रनामाचं पठण करा नमो भगवते वासुदेवायचा सोळाशे जप करा याच्यामुळे आपल्याला येणाऱ्या अडचणी दूर होतील पूर्वजन्मांमुळे किंवा पूर्वसंचितामुळे एखादा जर आपल्याला त्रास होत असेल किंवा एखादी गोष्टी आपल्याला मिळत नसेल तर ती सुद्धा प्राप्त होईल हे आपण नक्की करा ह्या सांगितल्या उपाययोजना केल्याने खूप लोकांना चांगला फळ मिळतो गेल्या वर्षी मी हे एखाद्याला रेमेडी सांगितलं होते त्याला त्याचं फळ मिळालं त्याला त्याचं समाधानकारक उत्तर मिळालं किंवा त्याच्या अडचणी दूर झाल्या आपण हे नक्की करा आपल्याच राशीची इतर लोक कोणी असतील तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ नक्की शेअर करा आपण राशी भविष्यात पाहून झाल्यानंतर एक लाईक करा मित्रांनो कारण आम्ही खूप मेहनतीने हा व्हिडिओ करतो अभ्यास करून घेऊन करतो लोकांच्या शंका किंवा अडचणी दूर होण्यासाठी तर आपला एखादा लाईक सुद्धा आम्हाला खूप आशीर्वादागत असतो आणि आम्हाला सुद्धा तो है ता ता है। एक उत्साह येतो हा बाबा इतकी लोक आपले व्हिडिओज बघत आहेत आणि त्यांना त्याचा फायदा होत आहे तर आपल्याला फक्त एक लाईक तरी करा जमलं तर श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त असा मेसेज केला तरी चालेल कारण आपण हे बघत आता त्याचा कुठेतरी परत फेल म्हणून हे करण्यास काही हरकत नाही जर अजूनपर्यंत आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल फक्त कुठल्या तरी व्हॉट्सअपच्या लिंकवर ना आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये हे बघत असाल तर आपण हे चॅनल सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर सर्वप्रथम आपल्याला पाहता येईल चला आता मित्रांनो पुढच्या आठवड्यात नक्कीच भेटूया याच ठिकाणी आज याचवेळी तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद